Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूया मेथीचे धपाटे. पालेभाज्या म्हटलं की मुलं पालेभाज्या खायचा कंटाळा करतात आणि त्यातील मेथीची भाजी असेल तर मुलं जर खायचा कंटाळा करत असतील तर तुम्ही अशा पद्धतीने मेथीचे धपाटे बनवून पहा, चवीला अप्रतिम लागतात. मेथीचे पराठे तर आपण नेहमी बनवत असतोच, परंतु मेथीचे धपाटे या पद्धतीने बनवा, चवीला पण अप्रतिम लागतात आणि मुलं पण ते आवडीने खातात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मेथीची भाजी स्वच्छ नीट करून घेतलेली आहे, ती धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. धपाटे म्हटलं की धपाट्यामध्ये कोथिंबीर भरपूर घालायची, म्हणून मी त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातलेली आहे. एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि इथे तुम्ही ते पाहू शकता पाव वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. दोन मोठे चमचे डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर थालीपीठाची भाजणी असेल तर तुम्ही थालीपीठाची भाजणी वापरू शकता. एक वाटी त्यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ असेल तर अर्धी वाटी त्यामध्ये तांदळाचं पीठ घालू शकता किंवा बाजरीचं पीठ असेल तर अर्धी वाटी बाजरीचं पीठ तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडं ज्वारीचं पीठ होतं म्हणून एक वाटी घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ, बाजरीचं पीठ मी त्यामध्ये घातलेलं नाही. तुमच्याकडे जी पीठं असतील ते तुम्ही त्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता. माझ्याकडे तीनच पीठं होती मी त्यामध्ये घातलेली आहेत. चवीनुसार हिंग घालायचं आहे. थालीपीठ बनवत असताना हिंग थोडासा त्यामध्ये घालायचा. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या आहेत त्या त्यामध्ये घातलेल्या आहेत. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो त्यामध्ये घातलेला आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा जर असेल तोही तुम्ही थालीपीठामध्ये घालू शकता, परंतु मुलाच्या मुलांच्यासाठी जर बनवायचे म्हटलं तर मी त्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला नाही. एक चमचा धनेपूड घालायचे आहे, एक चमचा जिरेपूड त्यामध्ये घालायचे आहे, एक चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे किंवा त्यामध्ये हिरवी मिरची बारीक कट करून तुम्ही घालू शकता. मी हिरवी मिरची घातलेली नाही, लाल तिखट त्यामध्ये मी घालणार आहे. मग लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. साधारणतः एक चमचा मी त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि थोडासा ओवा हातावरती बारीक क्रश करून त्यामध्ये घालायचा आहे आणि दोन मोठे चमचे त्यामध्ये तीळ घालायचा आहे. तीळ तुम्ही वरूनही थालीपीठाला थोडंसं लावू शकता. हे सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून पिठाचा छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे थालीपीठासाठी आपण जसं पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीने पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही लगेच म्हटलं तर थालीपीठ बनवू शकता, परंतु दहा पंधरा मिनिटासाठी छान असं झाकून ठेवलेलं आहे आणि नंतर त्याचे थालीपीठ बनवायला घेतलेले आहेत. आणि थालीपीठ बनवत असताना एक सुती कपडा घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये ओलसर करून घ्यायचा. म्हणजे थालीपीठ आपण ज्यावेळी तव्यामध्ये टाकतो त्यावेळी थालीपीठ चिटकत नाही. ओलसर कपडा असेल तर आपल्याला थालीपीठ छान असं थापता येतं. मग कपडा छान असं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आणि एक मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूने छान असं पाणी लावलेलं आहे आणि पाण्याचं पाण्यामध्ये हात थोडासा ओलसर करून अशा पद्धतीने थालीपीठ पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला असं जर नसेल जमत तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्यानेही छान असं पसरून घेऊ शकता, परंतु लाटण्याला थोडंसं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने ज्यांना हाताने थापता येत नाही त्यांनी या पद्धतीने छान असं पसरून घ्यायचं आहे.
लाटण्याला पाणी जर लावलं तर लाटण्याला पीठ चिटकत नाही. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये अशा पद्धतीने छान असं पीठ पसरून घेऊ शकता. लहान मोठ्या आकारामध्ये अशा पद्धतीने थालीपीठ तुम्ही बनवून घेऊ शकता. वरून थोडंसं तीळ लावायचं आहे, कारण त्यामुळे तीळ ज्यावेळी दाताखाली लागतात त्यावेळी छान लागतात, खरपूस ते भाजले जातात, त्यामुळे त्याची चव आणखी वाढते. म्हणून थोडंसं तीळ लावायचं आणि या पद्धतीने तुम्ही बनवून द्या, मुलं आवडीने खातील. तुम्ही ते पाहू शकता थालीपीठ छान असं थापून झालेलं आहे आणि गॅसवरती तवा पण छान असा गरम झालेला आहे. वरून थोडंसं तीळ लावलेलं आहे आणि जे हे थालीपीठ आहे त्याला थोडंसं होल पाडून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये आपण ज्यावेळी तेल तव्यावरती थालीपीठ टाकल्यानंतर तेल सोडल्यानंतर थालीपीठ छान असं खरपूस भाजलं जातं, म्हणून थोडेसे छिद्र पाडून घेतलेले आहेत. गॅसवरती तवा पण छान असा गरम झालेला आहे आणि तव्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे आणि अलगद कपडा उचलून अशा पद्धतीने थालीपीठ तव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी लावायचं या सुती कपड्याला, म्हणजे कपडा अलगद साईडला होतो, थालीपीठ कपड्याला चिटकत नाही. आणि झाकण ठेवून तो एक मिनिटासाठी छान अशी वाफ द्यायची आहे. एक मिनिटानंतर झाकण काढायचं आहे आणि वरून थोडंसं तेल सोडून थालीपीठ छान असं दोन्ही बाजूने आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. आपण हे मेथीचं थालीपीठ बनवलेलं आहे, मग छान असं दोन्ही बाजूने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता थालीपीठ दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजलेलं आहे. मग तुम्ही हे सॉससोबत खाऊ शकता किंवा चवळीची उसळ, मुगाची उसळ याच्यासोबत खाऊ शकता. सर्व पिठाच्या अशाच पद्धतीने थालीपीठ बनवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मेथीचं थालीपीठ बनवलेलं आहे, तुम्ही ते पाहू शकता. खमंग आणि खरपूस चवीचं हे मेथीचं थालीपीठ. हे recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. या पद्धतीने मेथीचे थालीपीठ बनवा आणि बनवल्यानंतर ती थालीपीठ कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. मेथीची भाजी मुलं जर खायचा कंटाळा करत असतील तर या पद्धतीने थालीपीठ बनवा आणि ते चवीला अप्रतिम होतात. ते बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा की मेथीची थालीपीठ कशी झाली. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.